तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण इव्हेंटवर उतरलो आहे हर बार की तरह. आता इथं बसल्यावर एक आपल्याला डॅमेज झाला बंद्यांचं लई. तर बॉम्ब पडला, बॉम्बनी पार आई घातली आपली पार. बॉम्बनी पार माचूत गई बॉम्बनी पार. त्यानंतर आपण घाटकाव आलो. घाटकाव आल्यानंतर एक बंदा गावला आपल्याला, त्याला काय नॉक फिनिश लगेच घेतले. आणि तिकडे थर्ड पार्ट चालू होती दुसरीकडे, तिकडे लगेच रश मारतो एक बंद्याला. काय लगेच त्याला माहित नसतं, त्याला मारून टाकतो, आई झोन टाकतो त्याची पार. नंतर खाली गेले, एक बंदा आत लपलेला असतो, त्याला पीक देऊन राईट त्याचा कार्यक्रम करण्यात येईल. झाला कार्यक्रम, चल पाय फिनिश घेतलं त्याला. नंतर आपल्या थर्ड पार्टी झाली, बॉम्ब तर कपाळावर पडला आहे. आता हिलिंग करतो आपण. हिलिंग केल्यानंतर आता रस तर झाला आहे, आता बघू काय होतंय. हा इथचं भाऊ खानदारी P90 होते आपल्याकडे त्यांच्याकडे. नंतर आता काय मेलो आहोत आपण. नंतर रिवाय झालो. रिवाय झाल्यानंतर एक बंदा आपल्यावर रश करतोय लास्ट झोनला, त्याच्या आई झोन टाकण्यात येत आहे. तर त्याकडं लॅम्बो अशी स्किन होती असं मला वाटतंय, पण ते आपल्याला डाउनलोड नाही आपल्याकडे. ते आता गोल गोल फिरत होता. त्यानंतर आता त्याला मारण्यात येईल. आता फिनिश तर घेतला आहे त्याला. आता लूट केल्यानंतर एक बंदा पुढे उड्या आणत होता, त्याकडे गेलो. तिथं काय आपल्याला जमलंच नाही. आता आपली आई घातली तिथं झालं आता नॉक फिनिश. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करून जावा मित्रांनो तेवढं.